विश्वातील सर्वात पुरातन तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या काळापासून जगप्रसिद्ध असलेल्या पाली भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल ऑल इंडिया भिक्खू संघाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार व्यक्त केले गेले. यासाठी ऑल इंडिया भिक्खू संघाने maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंचशिलाचा गमछा घालून व भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा देऊन आभार व्यक्त केले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींना ऑल इंडिया भिक्खू संघाकडून आभारपत्र देण्यात आले. याप्रसंगी बोलताना फडणवीस म्हणाले की या सन्मानाचा स्वीकार करून मी हे भिक्खू संघाने दिलेले आभार मोदीजी यांच्यापर्यंत पोहोचवणार असल्याचे सांगितले. ते पुढे असे म्हणाले की महाकरुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या काळामध्ये जो काही मोठा विचार जगामध्ये प्रसारित झाला आणि त्यातून काही मोठे विचारवंत, अभ्यासक, लेखक, साहित्यिक यांना पाली भाषेचा जो काही प्रचंड मोठा ज्ञानसाठा तयार झाला आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याकरिता हा जो पाली भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे त्याचे संशोधन व संवर्धन करण्यासाठी प्रचंड मोठी मदत होणार आहे आणि हा प्रचंड मोठा ज्ञानाचा साठा संपूर्ण जगाला उपलब्ध होणार आहे. यावेळी माजी मंत्री आमदार विजय गिरकर, आमदार निरंजन डावखरे, भदंत राहुल बौद्धी महाथेरो, भदंत शांतिरत्न महाथेरो, भदंत रामबेल लामा तसेच भिक्खू संघ उपस्थित होता.
आपण सगळ्यांनी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे आभार मानले आहेत. त्यांच्या वतीनं आपण माझा हा सत्कार केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या वतीनं हा सत्कार मी स्वीकारतो आणि आपला सत्कार आणि आपले आभार हे मी त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आज खरं म्हणजे हा दर्जा मिळाल्यामुळे निश्चितपणे भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये जो काही एक मोठा विचार हा जगामध्ये प्रसारित झाला आणि त्यातनं इतक्या मोठ्या प्रमाणात विचारवंत, साहित्यिक, अभ्यासक, लेखक यांनी पाली भाषेमध्ये प्रचंड मोठा ज्ञानसाठा तयार केला. तो ज्ञानसाठा पुढच्या पिढ्यांना उपलब्ध होण्याकरता हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे त्याचं संवर्धन करण्याकरता, त्याच्यावर संशोधन करण्याकरता प्रचंड मोठी मदत होणार आहे आणि हा प्रचंड मोठा ज्ञानाचा साठा पुन्हा एकदा जगाला उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून मी माननीय मोदीजींचे आभार मानतो आणि भिक्खू संघाने या ठिकाणी हे जे काही त्यांचा सत्कार केलेला आहे त्यांच्या वतीनं तो मी स्वीकारतो.
maharashtra TV 24 साठी मुंबई येथून अब्दुल कलाम सामाने यांची रिपोर्ट.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार.
नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार. नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.